हा नरदेह प्राप्त होत नाही. त्यासाठी माणसाने चांगल्याची संगत केली पाहिजे. त्याची म्हणे अरे संगत करना पडे तो पडत पडत आहे, संगत करना पडे तो पडत पडत आहे, संगत करणं गद्दे तो दो दो लाख आहे. हा, जीवनात माणसाला चांगल्याची संगत केली पाहिजे. कोणी आपल्या गावाचं नाव तालुक्यात गाजवलेलं आहे, कोणी जिल्ह्यात गाजवलेलं आहे, तर कोणी आपल्या गावा नावाचे कीर्त थेट दिल्लीच्या तख्त्यापर्यंत फडकवलेले आहे. होय, सांगायचं तात्पर्य, आम्ही या गावचं पटेल, गावचा कारभार, गावची सत्ता आमच्या हातात आहे. स्वार्थ, स्वार्थ आणि स्वार्थ, स्वार्थ हाच माणसाचा जन्म आहे आणि स्वार्थ हाच माणसाचा मृत्यू आहे. त्या भगवंतानं जर स्वार्थाची निर्मिती केली नसती तर माणसाने माणसाच्या पोटी जन्म घेण्याची अपेक्षा केव्हाच बाळगली नसती. तो स्वार्थ आमच्या पाठीशी आहे. आमच्या गावाला 12 गावची जागिरी आहे आणि त्या 12 गावचा वसूल तो सर्व काही आमच्या ताब्यात येतो आहे. हो, सांगायचं तात्पर्य म्हणजे ती खंडणी वसूल करण्यासाठी त्याच्या पाठीमागे जे दिवाणजी आमचे पती होते ते स्वर्गवासी झाले.
ते काय ते पैसे बघ ना ते
त्यांना स्वर्गवासी होऊन जवळजवळ 6-7 महिन्याचा काळ उलटून गेलेला आहे.
त्याच्या पुढं पुढं काय नाही
खंडणी केव्हा येईल आणि ते पैसे आमच्या खिशात केव्हा जातील असं आम्हाला झालंय.
आहे का तुझ्या पिन आहे का? पिन पिन आहे का मोबाईल सिम कार्ड?
परंतु महत्वाची गोष्ट, आमच्या पदरी असणारे दोन नोकर संडल आणि बंडल, त्यांच्या नावाप्रमाणे दोघं हुशार आहे, कामाला वेळेवर कधीच नाही, परंतु ते पगाराची तारीख बागची चुकू देणारच नाही. हो, आज आम्हाला ऑफिसमध्ये येऊन बराच वेळ झालेला आहे, परंतु अद्याप एकही नोकर आले नाही. बहुतेक या वाट नंतर त्यांचा समाचार घेतल्याशिवाय जमणार नाही.
हॅलो, राम राम पाटील, काय म्हणता?
संडाल, मला एक म्हणायचं आहे,
हा,
आज ऑफिसमध्ये किंवा दरबारामध्ये कोण लवकर येत आहे?
ऑफिस मध्ये रोज आम्ही येतो.
ऑफिसमध्ये तुम्ही आणि आज मी आलोय.
हा, आलेत ना?
आलोय. अरे वा, म्हणजे पुन्हा मला येतो बस.
नाही नाही, तुम्ही आलेत हो.
हो,
बरं, आमच्या आधी तुम्ही का आले?
आणि
दोघांना हात
हरामखोर आहे तर ही ऑफिस मध्ये येण्याची वेळ आहे का?
हा. काय वेळ बरोबर आहे.
मला एक सांग, तुला उशीर का झालाय?
हा. उशीर व्हायचा का रो?
काय कारण आहे?
काय सांगायचं, रातभर बायकोनं झोपून दिलं नाही.
हा, रातभर बायकोला झोपू धरलं म्हणजे
नाही ना, काय सांगायचं, बायकोचं नाव उठलं होतं आपलं डोकं,
काय काय डोक्याचे लोक घेतोय?
आणि डोकं दुखत होतं, मग त्याच्यामुळे डोकं दाबत बसलो रात्रभर, कुठं झोप लागते.
हा असं
त्याच्यात चालू होती मॅच, आमच्या दोघांचं क्रिकेट चालू होतं, बायकोचं माझं.
बर हा
हा, काय सांगायचं, आम्ही दोघं क्रिकेट खेळलो.
बर.
हा, मी बॅटिंग करतो बायको बॉलिंग करायची.
अरे वा, म्हणजे तू बॅटिंग करता बायको
हा, बॉलिंग मारू नका हो, लय लागत आहे ती.
काय तो आलायस आणि तुला जोडीदार.
हा हा,
हा
तो कसं माहिती का, कामाला आधी मधी आणि पगारला सगळ्याच्या आधी.
हा, त्याची कल्पना मला आहे.
तुला इंग्लिश येत नाही, मराठी येत नाही.
हा
तू रोज किती वाजता येतोस ऑफिसमध्ये?
मी ऑफिस मध्ये 9ला येतो.
9 येतो. आणि आज किती वाजले?
आता जवळजवळ 12:30 वाजत आले.
याचं कारण काय?
काय कारण म्हणजे काय, तोंडात तोंड देतात काय?
अरे वा, हरामखोर.
नाही नाही नाही, म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं, म्हणजे माझं तोंड काय चुकलं का बोलताना?
अरे बोलता बोलतो तू काय चुकला आणि काय बोलतोयस?
हा कस काय?
होय,
हा तसं नाही, थोडस काम होतं.
काय काय काम
काय झालं, गांजावाली थोडी कुधार राहिली होती, तो गांजावाला घरी येऊन बसला. तुम्हाला काय सांगू, सकाळपासून घरातून बाहेर नाही का?
म्हणजे गांजा पेतोयस?
मी नाही पित, माझी बायको पिती.
मग
नाही नाही, मारू नका, चोरून पिती.
चोरून पितोय का?
बरं, लयच ताबडतोब बोलवलं.
हा, महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे.
काय?
रात्र थोडी आणि सुख फार आहे, आहे का नाही?
हा ना, बरोबर.
म्हणून आपल्या पदरी असणाऱ्या दिवाणजी ते स्वर्गवासी झालेले आहेत.
हा बरोबर, म्हणजे मेले मग मेले नाही,
हो. अरे वा
स्वर्गवासी मेले नाही, वारले.
मग वारले बी नाही.
कान सोड,
गाढवा, तुझ्या डोक्यात अक्कल आहे का शेंबूड भरलाय?
शेंबूड काय डोक्यात असतो, नाकात असतो,
मग वा नाक्यात असतोय का? तू रातोरात देतोयस का?
मग काय ते हे दुखत
अरे स्वर्गवासी झाले मेले सगळा एकाच होत आहे.
एकच होते काय?
होय.
मला वाटलं वाशी झाली.
अरे वा,
नाही, वाशीत गेले काय?
हा म्हणजे एकदाचे गेले बुवा, त्यांच्या गवत उगवलं.
होय.
झालं ना बाबा,
अरे सारे काय एकच होत आहे.
एक होते एक होते.
होय,
मग काय करायचं?
आपल्याला नवीन दिवाणजी शोधून आणायचं.
हा दिवाणजी दिवाणजी आणायचं.
हा हा, काय
या या जाऊन या, शोधून आणा ना, शोधून. आम्ही शोधायचो, आम्हाला सांगतो असं.
संडल आणि बंडल.
हा,
तुमची पायरी कोणची आणि माझी पायरी कोणची?
बरोबर आहे.
अरे तुमची पायरी खालची आहे आणि आमची पायरी वरची आहे.
वरची खालची पायरी आमची
आहे का नाही? खालच्या पायरीला वरच्या पायरीची काहीच किंमत नाही.
मग, आणि तुम्ही कळस आणि वरती उच्च आहे का नाही?
कळा हो, किती अभिमान आहे पायरी.
आम्ही पायरी. समजा जर खालची पायरी काढली, कळस कुठं पडत?
हा, सोडायचा का दिवाणजी होण्याचा.
हा, चालेल सर.
होय,
दिवाणजी आणायचा, पण दिवाणजी म्हणजे शिकलेला पाहिजे.
शिकलेला, हुशार, अनुभवी, विद्वान.
हा, हुशार, अनुभवी, हा, म्हणजे हे सगळं पाहिजे त्याच्याकडे.
हो,
नाही नाही, साधारण मला एक म्हणायचं होतं,
काय?
किती शिकले?
दिवाणजी शिक्षण आलं पाहिजे, आहे का नाही?
हो, हिशोब करता आला पाहिजे.
हिशोब करता आला पाहिजे. साधारण किती वर्षाचा दिवाणजी पाहिजे?
अरे सर्वसाधारण 40 ते 45 वर्षाचे चालेल.
तर 40 वर्षाचा.
हो, काय
पण मी काय म्हणतो, समजा 40 वर्षाचा आम्ही बघतो, कुठंतरी सापडतो, पण जर समजा दिवाणजी 40 वर्षाचा नाही का, 20-20 वर्षाचे दोन आणले तर हिशोब आहे माझा, डोकं कसं आहे आपलं.
बर असं नाही भेटला इकडे. अरे त्याने मला सांगितलं आहे का नाही?
नालायक. हा, मग काय म्हटलं आता दिवाणजी भेटला नाही तर 20-20 वर्षात दोन आणायचे.
हो, त्या समजा
ए इकडे, ए इकडे. नाही, तुझ्या बहिणीच लग्न झालं का बारक्या?
बारक्या बहिणीचा नाही लग्नच करायची, पोरगा भेटा ना.
हा, ऐका, पोरगा नाही भेटत.
हा, तिचं आहे 16-17 वर्षात वय आहे बुवा, लवकर उरकून टाका म्हणतो आहे ना.
वय काय आहे तिचं? 16-17 वर्षाची, लग्नाच्या वयात आहे. मग तिला नवरदेव बघायचा किती वर्षाचा पाहिजे?
हा, साधारण 20 वर्षाचा पाहिजे.
हा, समजा 20 वर्षाचा पाहिजे. आणि समजा 20 वर्षाचा नाहीच भेटला, 10-10 वर्ष दोन आणायची का?
नाही भेट माझ्या घरात टाकलो मी.
असू दे ना,
नाही, नको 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 नको, दिवाणजी आणायचं आहे नाही, 5-5 वर्षात नको, 40 वर्षात दिवाणजी आला, 40-45 वर्षात दिवाणजी आम्ही घेऊन येतो.
5-5 वर्षाचे.
पण मला एक म्हणायचं होतं, आम्ही दिवाणजी आणतो हो, पण आमचा पगार इतका कमी ना, त्या पगारात आमचं घरदार चलत नाही, काय नाही, लेकर बाळ लय उपाशी मरते तो, काय ते बळच चालवलंय आम्हाला. ही नोकरी परवडतच नाही, पण आम्हाला दुसरीकडे कोणी ठेवत नाही.
बरोबर आहे.
हा
ही वाढती महागाई आहे. या महागाईच्या काळामध्ये या पगार तुम्हाला परवडत नाही.
नाही ना, पगार वाढवा.
ठीक आहे, संडल आणि बंडल, आतापर्यंत तुम्हाला पगार किती होता?
हा, मला 22 आणि त्याला 23 होता.
अरे अरे अरे, तुला 22 आणि त्याला 23. आजपासून तुला 500 आणि तुला 500 दोघांना पगार सारखाच करतोय.
अरे
500 पर्यंत लागला.
होय.
500 हे लय वाढतो, पण मला असं वाटतं हे टायमिंग आहे आपल्याला, आहे का नाही?
ए, पगार लईच वाढतोय. हा
आपली ही कामगिरी फत्ती करायची आपल्याला, त्याला तर आणूच आपण दिवाणजीला का कुठून पण उचलून.
हो, हा
पण कसं आहे माहिती का, हेच काढायची वेळ आहे. हा, काय करू, मी काढत राहतो आणि तू बांधित राहा.
हा हा, म्हणजे डोक्यात घेतो, वर घेतो डोक्यावर आणि बाजारात फिरतो.
नाही नाही, बाजारात नाही, अजून थोडस पगार वाढवायला सांग ना, हे टायमिंग आहे.
हा हो हो, हा हा, रॉकी, आपलं रॉकी म्हणतो.
अरे
हो, पाटील पाटील पाटील. मी काय म्हणतो, लय जरा कमी होते हो.
हा, कमी होतोय बरं, म्हणजे 500 तुम्हाला परवडत नाही.
काय बरोबर नाही, बरोबर.
लहान लहान मुलं आहेत, त्यांना शाळेचा खर्च आहे.
त्याला तेलाचे भाव किती वाढले ऐका ना, किती भाव तेलाचे वाढले काय सांगू.
दवाखान्याचा खर्च आहे. होय, किती भाव त्याचा वाढलेला आहे.
ह्याची बायको पोर तळून खाती, म्हणजे तेलातले पदार्थ खात नाही का?
हा,
तेलातले पदार्थ खाती का पोराला तळून खाती?
तळून देते असं.
हा तळून
हा,
मग ठीक आहे. म्हणजे हा पगार तुम्हाला वाढ परवडत नाही.
थोडं थोडं वाढवा.
बरं, तुम्हाला 1000 आणि त्याला 1000. हा,
कमीच होते हो.
सारखं काय काढायचं काढायचं बघ, काढायचं बघ, तू बांधायचं बघ. अजून वाढू.
हो ए टॉमी इकडे. हो पाटील, पाटील तिकडे म्हणलं. हा, ते कमी होते तरी बी.
म्हणजे हा पगारात देखील परवडत नाही. इकडे संग्रहालय भंडार आजपासून तुम्हाला भयंकर पगार वाढ करतोय.
कसा
तुला एक 60 आणि तुला एक 60.
वरून खाली आहे.
काय वरून खाली आले का?
हा
चढाव गेलेले खाली उतरलेले.
नाही,
ती काय मध्ये मध्ये एक शर्ट.
एक सेट नको, काहीच नको.
हो ते तेवढं आता तुमच्यात आले ना ते तोंडात एक शर्ट, ते तोंडात
हा ते
काय असू द्या, काय फरक पडतोय?
काढून टाक. आम्हाला पगार वाढवूनच नको.
नको नको.
काय बक्षीस द्यायचं त्या टायमाला ठरवू आपण.
संमेलनी मंडळ सांगतोय ती कामगिरी योग्य पार पाडा.
हा
दिवाणजी घेऊन या, नाहीतर खाली उलट टांगून खाली मिरच्याची धुरी देईल.
असं ऐक नका
बाबा हा बोल.
होय, ठेवा ठेवा येतोय.
चालते या मग.
हा चालेल. चप्पल कोणाची घातली गाड्या? काय घेणं पडलं तुला? तू तू काय घेणं पडलं? आले की नाही इकडे? काय घेणं पडलं कोणाची? त्यांनी काय चोरून मंदिरातून आणली असेल चोरून?
अरे वा, काय बोलतोय?
नाही नाही नाही, काय
अभी मजा आएगा ना भिड़ो।
नाही नाही, असं नाही. ही पद्धत मला पटलं नाही बरं का.
आमचा हात करतोयस का?
मी का माफ कर?
मोठे माणसं आहेत ते. आपली लायकी का,
राजा,
अरे पण मी बोल
आपली लायकी का त्यांच्यापुढे उभं राहायची एवढं सांग ना.
नाही लायकी नाही, पण मी बोललोच नाही ना.
अजिबात बोलू नको.
नाही नाही
तुम्ही जावा, मी त्याच्याबद्दल मी माफी मागतो.
होय, तुझ्या तोंडीकडे पाहून त्याला सोडतोय.
हा बघा, बोलू नको आता, काय शांत बस.
हंटरला फोडून काढ असा. एक शब्द बोलू नको.
हा, अंडरपॅन्ट घातली का? काय घेणं पडलं तुला? काय घेणं पडलं? खुशाल म्हणतो अंडरपॅन्ट.
मी कसा वागेल काही करीन, गावचा पाटील आहे मी. माझ्या समोर येण्याची कोणाची हिंमत नाही.
मग मी काय म्हणतो?
आणि पाहता पाहता माझा माफ करणार
मी कोण हात मी काय बोललोच नाही. मी काय बोललोच नाही.
पुन्हा शब्द बोलू नको.
हे बोललो मी नाही.
बोलू नको तू, बोलू नको, बोलू नको म्हणलं तर मध्ये मध्ये तुम्ही मी माफी मागतो, तुम्ही जा.
अरे अरे वा, तुझ्यामुळे त्याला माफ करतोय.
पाया पडू का?
अरे असू दे.
एवढं जाऊ द्या. शर्ट काय बेटवालेच आहे काय?
होय,
हॅलो, हा चुकलं बरं का माझं.
हा, म्हणजे सर्व काही करताना तुझा नाही का?
हा आता नाही, आता नाही बोलाय.
सांगितले काम केलं ठेवा. दिवाणजी घेऊन या.
हा देख ना, हुशार, अनुभवी, विद्वान.
कसा हुशार, अनुभवी, विद्वान येतोय मी.
हा या
हा या.
तुम्हाला नाही, नट.
ए जोडीदार, कसं आहे माहिती का, पाटलाने आपल्या जबाबदारी थापून आहे का नाही?
हा.
कसं आहे माहिती का, आपण आता दिवाणजी शोधायला जायचं ह्या गावाच्या त्या गावाला, आहे का नाही? पण कसं आहे माहिती का, जंगलाचा रस्ता आहे, आहे का नाही? जंगलामध्ये लय प्राणी असेल बाबा, जनावर काय सांगायचे, वाघ, बिबटे, हा हे सिंह सिंह, हा हा काय सांगायचं यायला, आपल्या बायकांना आपण एकटी एकटीच आहेत, आहे का नाही?
जनावर, वाघ असतो, ही ह हा हे ते असत. हा मग असं कसं?
नाही नाही, हा बरोबर आहे, तसंच आहे.
आणि बाकीच्यांना काय?
बाकी त्यांचं काय सांगता येत नाही. ऐक ना, एकटीच आहेत, त्याच्यामुळे कसं आहे, आपल्याला तिकडे जर खाल्लं आपल्या बायकांकडे कोण बघणार?
हा खाल्लं. तुला तरी खायला मास आहे, मला तर ते बी नाही, सगळे हाडकच झाले.
असं आहे का? पण ऐक ना, बक्षीस भेटलं, दिवाणजी आणला, त्या टायमा आपल्या बक्षीस काही ना काही मिळणार आहे.
हा बक्षीस भेटलं.
बक्षीस भेटल्यावर काय करायचं माहिती का?
हा काय काय करणार?
मी काय करणार सांगतो सांगतो तुला. मी बक्षीस भेटलं का पहिला दारूच्या अड्ड्यावर जाणार,
हा
सगळा खा. जसं लग्न झाले तेव्हापासून जेवढा बायकोनी मला त्रास दिलाय ते एका दिवशी काढणार.
हा मग.
बायकोला अशा पेटात लाथा घालणार आणि बायकोला हाकलून देणार आणि आरामशीर जगणार.